लवकर निजे लवकर उठे तया ज्ञानसंपत्ती आरोग्य लाभे ही उक्ती आणि इंग्रजीतील early bird catches the worm ही म्हण अगदी तंतोतंत समानार्थी नाही तरी एक दिशा दाखवतात. पण याच संकल्पनेवर आधारित एक पुस्तकही आहे. ही एक आश्चर्यकारक गोष्ट आहे. आज आपण the five A M Club या Robin Sharma लिखित पुस्तकाविषयी बोलू. पुस्तक एकूण सतरा प्रकरणात आणि दोनशे बावन्न पानात विभागलेले आहे. The Monk Who Sold His Ferrari सारखी जगप्रसिद्ध पुस्तके लिहिणारे शर्मा हे कॅनडास्थित लेखक आणि मोटिवेशनल स्पीकर आहेत. त्यांच्या या आणि अशा कल्पनांमुळे अनेक व्यावसायिकांना यश मिळालं आहे. या पुस्तकात त्यांनी व्यावसायिकच नव्हे तर दैनंदिन आणि वैयक्तिक आयुष्यातही अतिशय उपयोगी अशा पद्धती सांगितल्या आहेत. या पुस्तकाच्या लेखनासाठी त्यांना तब्बल चार वर्षांचा कालावधी लागला. प्रत्येकाच्या जीवनात कधी ना कधी एक पोकळी येते. अशा वेळेस शर्मा यांनी रटाळ कार्यपद्धती नाही तर विविध मानवी व्यवहार आणि उदाहरणातून लोकांना आपल्या जीवनात अधिक यश, आनंद आणि सुख कसे मिळेल याची गुरुकिल्ली दिली आहे. प्रत्येकामध्ये काही ना काही सुप्त गुण आहेत, फक्त त्याला उजाळा देण्यासाठी एका माध्यमाची गरज असते आणि ती या पुस्तकामुळे पूर्ण होते. The five A M Club पुस्तकाचं कथानक काल्पनिक असून ते चार मुख्य पात्रांभोवती फिरतं. एक असतो परिषदा आयोजित करणारा स्पेल बाइंडर, दुसरा एक चांगला सुप्रतिष्ठित उद्योगपती, तिसरी एक उभरती उद्योजिका आणि चौथा एक चाचपडणारा कलाकार. पुस्तकाची सुरुवात तीस वर्षाची एकेकाळी यशाच्या शिखरावर असलेली उद्योजिका युवती आता काही घटनांमुळे निराश होऊन कमीत कमी त्रासात आपले जीवन संपवण्याच्या विचारात आहे. ती एका परिषदेला जाते. तिथे त्या परिषदेचा मुख्य आणि सर्वेसर्वा असा हा एक ऐंशी वर्षांचा हा म्हातारा स्पेल बाउंडर आता आपल्या करिअरच्या शेवटच्या टप्प्यावर आहे. जगभरात ठिकठिकाणी परिषदा भरवून एकाहून एक उत्तम भाषणे करून प्रेक्षकांमध्ये सळसळता उत्साह निर्माण करणे, त्यांच्यातील सुप्त नेतृत्वगुण जागवणे, फुलवणे हे याच्या पोटापाण्याचे काम. एक निराश कलाकार आपल्या सर्जनशीलतेला कशी चालना द्यावी हे समजून घेण्यासाठी आलेला आहे. आपल्या क्षमतेत कशी वाढ करावी जेणेकरून उत्तमोत्तम चित्रे काढून आपला चिरस्थायी ठसा चित्रकलेच्या क्षेत्रात आपण उमटवू कसे शकू ह्या चिंतेत तो आहे. हा नेमका या उद्योजिके शेजारी बसतो. अनिकेत म्हणजेच घरदार नसलेला एक माणूस हळूच त्या कार्यक्रमात गुपचूप शिरकाव करतो. त्याची वाढलेली दाढी, अजागळ केस, कपाळांपासून डोळ्यापर्यंत ओढत गेलेला एक जखमेचा व्रण, एकूणच सुंदर ते ध्यान असं त्याचं गबाळ रूप.
कहर म्हणजे त्याच्या गळ्यात भारतातील पुजारी घालतात तसली माळही असते. पण रस्त्यात दिवस काढत असावा असा या माणसाचे बोलणे मात्र दमदार असते. प्रत्येकात एक नायक दडलेला असतो, पण आपले पालक म्हणजे बिघडलेली मोठी मुलेच असतात आणि जी या नायकाचे पंख कापतात, अशी या माणसाची एकूण मनोवृत्ती या पुस्तकात दाखवली आहे. उद्योजकीने परिषदेत टिपणं घेतली आहेत, तर कलाकारानं सेमिनारमधील भाषण रेकॉर्ड केलं. आता परिषद संपल्यावर ती तिघेही त्यावर चर्चा करताना एकीकडे कलाकार ते रेकॉर्डिंग वाजवतोय, तर आता हा अनिकेत माणूस त्याच्या सर्व अजागळपणामागून डोकावणाऱ्या हुशारीनं या भाषणाची पिसं सोलतोय. त्याच वेळेस इतरांना चमत्कारिक वाटतील असे हावभाव, नाच करीत तो त्या व्याख्यानातील खाचाखोचा त्या दोघांना समजावून देतोय. Own your morning, elevate your life, तो उद्गारतो. आणि त्याचं हे असं बोलणं पुढच्या जवळजवळ सर्वच लेखांच्या आगेमागे फिरत राहतं. पाचव्या प्रकरणाच्या सुरुवातीला हा माणूस या दोघांना आपल्या महासागराला लागून असलेल्या मोठ्या घरात बोलावतो. त्यासाठी दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजता तयार राहायला सांगतो. उद्योजिका आणि कलाकारांची ही दुक्कल आता ह्या गबाळ्या माणसाकडून काय होणार अशा विचारात ठराविक ठिकाणी बरोबर पाच वाजता येतात खरे, पण मग त्यांचा सुखद अपेक्षाभंग होतो. त्यांना घ्यायला चक्क एक पॉश रोल्स रॉईस कार येते. कार ड्रायव्हर प्रथमच त्यांना सांगतो की त्या दोघांची काल एका मोठ्या व्यावसायिकाशी, स्टोन रिली यांच्याशी गाठभेट घडली आहे. रिली यांना भेटायला ते जेव्हा समुद्रावरील त्यांच्या घरी जातात तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसतो, कारण तेथे तो कालचा स्पेलबाइंडर सेमिनारचा वक्ता उपस्थित असतो. स्पेलबाइंडर त्यांना सांगतो की तो रिली यांना वयाच्या अडतीसाव्या वर्षांपासून ट्रेनिंग देत आहे. तसेच या दोघांचे ट्रेनिंगही दुसऱ्या दिवशी सुरू होणार असते आणि तेही पहाटे पाच वाजताच. एकूणच या प्रकरणाशेवटी ते परवलीचं वाक्य परत येतं, Own your morning, elevate your life. आता या तरुण जोडगोळीचे स्पेलबाइंडर आणि उद्योगपती यांच्या देखरेखीखाली प्रशिक्षण सुरू होते. त्यात अनेक चित्तथरारक उपकथानके आहेत, मात्र ती मुळातच पुस्तकात वाचणं आवश्यक आहे. या पुस्तकात त्याच्याच जोडीला अधूनमधून चार्ट टाईप आकृत्या येतात. पुस्तकात अनेक तांत्रिक बाबीवर प्रकाश टाकला जातो. त्यात ज्यांनी इतिहास निर्माण केला आहे त्यांचे ध्येय काय होते, लक्ष्य काय होते, सकाळी उठणाऱ्यांच्या मेंदूत नेमके काय काय बदल होत असतात, मनाच्या साम्राज्यातील चार घटक, आयुष्याच्या भरती ओहोटीतून आपले सुकाणू कसे तारून न्यायचे, उत्तम सवयींच्या मागची पाच शास्त्रीय तथ्ये, नेतृत्व करण्याच्या सवयीचे चार ठळक पैलू, दिवसाचे नियोजन, त्यासाठी वीस वीस वीसचा मंत्र, निजण्याचे तंत्र असे अनेक तांत्रिक भाग दिलेले आहेत.
इतकेच नव्हे तर शर्मा यांनी उठल्यापासून झोपेपर्यंतचा दिनक्रम देखील पान क्रमांक एकशे पंच्याऐंशीवर आखून दिला आहे. आयुष्यभर बुद्धिमत्तेचा कस टिकवून कशा ठेवायचा, त्याच्यासाठी दहा काय युक्त्या वापरायच्या, करोडपती होण्यासाठीचे पाच मॅक्सिमस, पाच ए एम क्लबचे सदस्य आयुष्यभर कसे एखाद्या हिरोसारखे जगतात, अशासारखे मुद्दे त्यांनी या पुस्तकात मांडलेले आहेत. उद्योजिका आणि कलाकार यांचे हे प्रशिक्षण चालू असतानाच एकीकडे त्यांचे आपसात प्रेमही जमते. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले तसे ते एकमेकांची प्रगती जागरूकतेने पाहू लागले आणि दोघंही प्रत्येक दिवसाचं घालवलेल्या मूल्यमापन करू लागले. अधिक अधिक निर्भय, अधिक अधिक उत्पादक बनून वर्तमानातला ते प्रत्येक क्षण जगू लागले. पाच ए एम क्लबच्या विविध प्रशिक्षण पद्धती, त्यांचे विकास मॉडेल आणि त्या मॉडेलमधील प्रत्येक तंत्राचे काटेकोरपणे पालन केल्यावर साधारण पाच वर्षांच्या कालावधीनंतर उद्योजिका तिच्या क्षेत्रातील एक यशस्वी महिला बनली, तर कलाकार हा प्रसिद्ध चित्रकार बनला, असे लेखकानं लिहिलं आहे. एपिलॉग या शेवटच्या प्रकरणात पाच वर्षांनंतरचा काळ Robin Sharma यांनी वर्णन केलं आहे. आता स्टोन रिली आणि स्पेलबाइंडर यांचे निधन झालेलं आहे. तर कोणे एकेकाळी धडपडणारी उद्योजिका आणि कलाकार आता छान सेटल झालेले आहेत. त्यांना एक छान गोडसा मुलगा झाला आहे आणि त्याचं नाव ते रिली यांच्या स्मरणार्थ त्यांचेच स्टोन हे नाव ठेवतात. आजही हे दोघं पाच ए एम क्लबचे सदस्य आहेत. दोघेही या क्लबचे सदस्य वाढवत आहेत. एका अर्थाने स्पेलबाइंडरचे अस्तित्व त्याच्या आवडत्या सर्वच ॲक्टिव्हिटींमधून जिवंत आहे, असे लेखक शेवटी सांगतो. Robin Sharma यांनी कोणत्याही कौशल्यावर प्रभुत्व मिळवण्याच्या आणखी एक नव्वद नव्वद नव्वदचा नियम पान एकशे अठ्ठ्याण्णववर सांगितला आहे. जर तुम्हाला कोणत्याही कौशल्यात कुशल व्हायचं असेल तर तुम्ही पुढील नव्वद दिवस कोणतेही कारण न सांगता त्या कौशल्याचा सराव केला पाहिजे, हे ते होय. वाचताना पुस्तकाचा पहिला अर्धा भाग रटाळ वाटतो, पण नेटाने वाचल्यावर त्याची हळूहळू किंमत कळायला लागते. पुस्तकाचे कथानक काल्पनिक आहे, पण Robin Sharma यांच्या वर्णनात्मक शैलीमुळे इतके तांत्रिक पुस्तक वाचनीय होते. पुस्तकाच्या उत्तरार्धात त्याचे खरे सार लपलेले आहे. या भागातच या पुस्तकातील खरे उपयोगी आणि अभ्यासपूर्ण भाग या कथावर्णनाच्या फापट पसाऱ्यात लपले आहे. पण तरीही अशा तांत्रिक पुस्तकाची गरज म्हणा किंवा काही लोकांना ही वर्णनात्मक कथाशैली आवडूही शकते म्हणून म्हणा, पुस्तक बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे. परंतु या अशा वर्णनात्मक पद्धतीमुळेच मधूनमधून वाचकाची पुस्तकावरची पकड सुटते.
मथितार्थ इतकाच की किमान या पुस्तकाला वेळ द्या. जीवनातील बदलांसाठी सक्रिय शिक्षण ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. स्वतःला बदलवण्यासाठी तुमच्यात जर तशी जिद्द असेल तर पुस्तक चिकाटीनं जरूर वाचा. थोडक्यात पुस्तक नुसतं वाचून बाजूला सारण्यासारखे नसून ते प्रत्यक्ष कृतीत आणण्यासाठी आहे. हे एक सेल्फ हेल्प कॅटेगरीतले पुस्तक आहे. लेखक त्याच्या पुस्तकातून काही संदेश देण्याचा प्रयत्न नक्की करत असतो. सुरुवातीच्या स्टोन रिलियनच्या वागणुकीतून आणि पुस्तकभर त्याच्या विचित्र कृतीतून एकीकडे स्वयंशिस्त पाळत जगतानाच नेहमीच्या एकजिनसी आयुष्यातील चाकोरीबाहेरचेही जीवन जगा असा शर्मा आपल्याला इतर अनेक संदेशांबरोबर तर देत नाही आहेत ना? जरूर वाचा. भेटू येत्या शनिवारी. धन्यवाद.